जग बदललंय, महिला सबलीकरण झपाट्याने होतंय. मुली शिक्षण, नोकरी, व्यवसाय आदी सर्वच क्षेत्रात मुलांपेक्षा सरस कामगिरी बजावताना आढळून येत आहेत. परंतु काही विकृत मानसिकता असलेल्या नराधम शिक्षकांकडून मुलींचा विनयभंग होत असल्याच्या संतापजनक घटना निश्चितच मुलींच्या चौफेर प्रगतीला बाधक ठरत आहेत. सोलापूरमध्ये नुकतीच अशी संतापजनक घटना समोर आली आहे. सोलापूर शहरातील एका नामांकित खाजगी शाळेत एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या खाजगी शाळेत छप्पन्न वर्षीय शिक्षकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीचा दिनांक एकोणावीस एप्रिल ते तीन जुलै दरम्यान शाळेच्या पार्किंगमध्ये विनयभंग केल्याचा खळबळजनक आरोप पीडित मुलीनं केलाय. या प्रकरणाची माहिती मिळताच आरोपी शिक्षकाविरोधात अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याने पोस्कोसह विविध कलमान्वये सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीला धमक्या देखील दिल्या होत्या, त्यामुळे ती विद्यार्थिनी घाबरली होती. तुला काही ज्ञान नाही, तू काही कामाची नाहीस, तू दहावीला आहेस, आता तू चांगली सापडली आहेस, अशा अनेक प्रकारे पीडित विद्यार्थिनीला धमक्या दिल्या होत्या. या घटनेमुळे शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली असून पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.